काल आम्ही त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडे गेल्यानंतर नगराध्यक्षपदाचा उमेदवाराला वेगळं चिन्ह आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांना वेगळं चिन्ह त्यांनी देण्याचं वरच्या काही दबावला इथल्या चुकीच्या माणसांना जे आरोप करतायत त्यांच्या सांगण्यावरून कदाचित झालं हे त्या ठिकाणी कालही सिद्ध झालं आणि त्यांनी जे आरोप केले कारण आमची तीर्थक्षेत्र विकास आघाडी ही काय पहिल्यांदा निवडणुकीला सामोरं जात नाही दोन हजार अकराला या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो होतो त्यामुळं रिंगणात येऊन बोललं असतं तर त्या ठिकाणी बरं वाटलं असतं आणि जनतेनं पण वेळोवेळी त्यांना उत्तर दिलं असतं मुळात आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा ए बी फॉर्म दिल्यानंतर त्यांच्या निकषाप्रमाणे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कलेक्टरना आम्ही त्या ठिकाणी पत्रही दिलं होतं पण सत्तेचा गैरवापर आणि दुरुपयोग करून आमचे अर्ध फेटाळणे आणि इथल्या ए बी फॉर्ममध्ये त्रुटी काढणं मात्र त्यांनी रात्रीच्या दोन दोन तीन तीनला ए बी फॉर्म दिले आमची हरकत नाही अजून देखील तुमच्या माध्यमातून सांगतो कोण ते म्हणतात ना आमच्या घरातला उमेदवार उद्या बदला तुमच्या माध्यमातून त्यांना सांगतो तुमच्यात जर तेवढी दम असेल ना तर हा उमेदवार बदला आणि तुमच्या घरातला द्या तरी आम्ही त्या ठिकाणी स्वीकारायला तयार आहे इव... ही तुम्ही त्यांना सगळ्या चिन्हाला परवानगी देत आहे राष्ट्रीयकृत म्हणून त्यांना प्रचाराला बावीस तारखेपासूनच त्यांना त्या ठिकाणी देत आहे आघाड्यांना त्यांच्या बावीस तारखेला देत आहे आम्ही तरीही त्या ठिकाणी कायद्याचा आणि त्यांच्या निवडणूक आयोगाचा आदर करत आम्ही त्या स्वीकारल्या आणि मात्र काल जो प्रकार झाला त्याच्यावरती आम्ही आवाज उठवल्यानंतर त्या वरपर्यंत ती बुडाखालची आग वरपर्यंत गेली आणि त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या नियमात बदल देखील करावा लागला आज एकीकडं आम्हाला हे नियम शिकवत आहेत ना मी तुम्हाला नियम तुमच्या माध्यमातून सांगतो कब बशी चिन्ह आठ तारखेचं तुम्ही तपासून बघा आठ तारखेला मी पुरावा निश्चित तुम्हाला कुणाला पुरावा पाहिजे असेल तर पुरावा देतो आठ तारखेला चिन्हाचं त्या ठिकाणी वेगळं आहे आणि एकवीस तारखेला म्हणजे निवडणूक अर्ज भरल्यानंतर महागारी घेऊन माघारी महागारी घेण्याची एकवीस तारखेला तुम्ही शुद्धीपत्रक परिपत्रक काढताय आणि चिन्ह बदललं म्हणून मोठं केलं म्हणून सांगत असाल तर हे लोकशाही घातक किंवा लोकशाही बुडवण्याचं काम हे करत असतील पण आम्ही ठणकावून काल सांगितलं होतं की संविधान दिनाच्या दिवशी जर संविधानाची पायमल्ली करण्याचं काम यांच्या चुकीच्या सरकारनं त्या ठिकाणी हे केलं असेल हे बघा हे पंचावन्न नंबरचं कपशीचं चिन्ह यापूर्वी अगोदर असं होतं आणि आत्ताचं शुद्धीपत्रक केलेलं देखील मी तुम्हाला दाखवू शकतो आणि मग संविधानाची पायमल्ली करण्याचं काम पाप तुमच्याकडून त्या ठिकाणी वेळोवेळी वक्तव्यातून वागण्यातून दिसून आलं पण आम्ही बाबासाहेबांचं संविधान घटनेला जर कोणी पायमल्ली किंवा खाली दाखवण्याचं काम करत असेल तर तो, तो लढा रस्त्यावरती उतरून लढण्याची भूमिका काल व्यक्त केली होती परंतु बाबासाहेबांचं संविधान आज खऱ्या अर्थानं जिंकलं आणि ह्या चिन्हाची जी लढाई होती आज आम्हाला जे आमच्या मागणीप्रमाणे रिक्षाचिन्ह आम्हाला आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला त्या ठिकाणी मिळालं आहे आणि ते रिक्षाचिन्ह आजपासून गल्ली गल्ली बोळाबोळानी त्या ठिकाणी धावणार आहे लोकांच्या मनामध्ये धावणार आहे लोकांच्या अंत्यकरणामधून धावणार आहे आणि जशी रिक्षा रस्त्यावरती त्या ठिकाणी यांच्या खड्ड्यामुळे जे अडथळे आलेत ना ते खड्डे दुरुस्त करून ती रिक्षा विकासाची रिक्षा आणि लोकांच्या विकासाचा रथ पुढं घेऊन जाण्यासाठीचा आमचा तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा प्रयत्न आहे आणि तो आम्ही त्या ठिकाणी करणार आहे आणि म्हणून त्या कालच्या प्रकाराला जर कोण एखादी रणरागिणी एखादी महिला तिच्या भूमिकेसाठी जर लढत असेल आणि तिला जर तमाशा म्हणत असेल तर काल तुमच्या वागण्यातून निवडणूक आयोगाच्या आणि तिथल्या अधिकाऱ्यांच्या वागण्यातून आणि सत्ताधाऱ्यांच्या सांगण्यातून तुम्ही आमच्या घटनेचा तुम्ही आमच्या त्या त्या ठिकाणी संविधानाचा जो त्या ठिकाणी अपमान करून तमाशा केला आणि तमाशा शब्द हिनी जर महिलाबद्दल जर बोलत असतील तर ह्यांच्यासारखी नीच नालायक प्रवृत्ती कुठलीच असू शकत नाही ह्यांच्या बेजबाबदार वक्तव्य गेल्या अनेक वर्ष पंढरपूरकर आहे पंढरपूरकर एखाद्या बाहेरच्या त्या ठिकाणी राज्यात गेलं आणि पंढरपूरचा म्हणलं कर ह्यांच्या ज्या चुकीच्या बेताल वक्तव्यानं जे माझ्या सीमेवरती लढणाऱ्या सैनिकांच्याबद्दल तुम्ही बेताल वक्तव्य केलं एखादांचा व्यापारी मंदिर परिसरातल्या भागातला नागरिक त्यांच्याकडं न्याय हक्काची मागणी घेऊन गेल्यानंतर सरकार आणि प्रशासन बलात्कार करणार आहे बलात्कार एन्जॉय करा म्हणणारी ही नीच प्रवृत्ती आज त्या न्याय हक्काच्या भूमिकेला लढाईला जर त्या ठिकाणी तमाशा म्हणत असतील तर येणाऱ्या काळात तुमचा तमाशा केल्याशिवाय इथली मायबाप जनता त्या ठिकाणी राहणार चिन्हावरून आम्हाला अजून त्यांना सांगायचं आहे ते चिन्ह एवढं केलंय ना एवढं करा म्हणजे त्या मशीनच्या बाहेर आणता आलं तरी आणा आमचं हरकत नाही आम्ही न्याय हक्कानं लढाईत लढतो आहे आमची फक्त रास्त मागणी होती एकाच एक न्याय एकाच एक न्याय त्या ठिकाणी करू नका आणि ती मागणी आज संविधानाच्या दिवशी त्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा विजय आज त्या ठिकाणी झालेला आहे आणि पहिली लढाई तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं लढली आहे दोन तारखेच्या मतदानानंतर तीन तारखेला